काश्मीरच्या पहलगाममध्ये जेव्हा अतिरेक्यांनी हिंदूंना धर्म विचारून मारलं होतं, तेव्हा ठरवलं होतं की भारत पाकिस्तानकडून याचा खूप मोठा बदला वसूल करणार. त्या हल्ल्यात अठ्ठावीस हिंदूंना धर्म विचारून मारण्यात आलं. एक पत्नी आपल्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्या नराधमांना म्हणाली, माझ्या नवऱ्याला मारलं मग मलाही मारून टाका. तेव्हा ते म्हणाले, जा मोदीला सांग आम्ही आलो होतो. अशा प्रकारे त्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय महिलांच्या कपाळावरचं सिंदूर पुसून टाकलं होतं. कदाचित त्यांना भारताचा इतिहास माहिती नसावा, जिथे स्त्रियांचा अपमान झाल्यामुळे रामायण आणि महाभारत घडलंय. त्या देशात तुम्ही स्त्रियांचा सिंदूर पुसलात आणि याचाच बदला म्हणून भारतानं आज सकाळी सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानचा धुव्वा उडवला. भारतानं पाकिस्तानच्या नऊ वेगवेगळ्या अतिरेकी अड्ड्यांवर असा काय अग्नितांडव केला की त्यांच्या येणाऱ्या दहा पिढ्याही घाबरतील. काय केलं भारताने नेमकं, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. अख्ख्या भारताला ज्या गोष्टींची आतुरता लागली होती तो दिवस शेवटी आलाच. भारतानं पाकिस्तानकडून बदला घेतलाच. हा बदला फक्त प्रतिशोध नव्हता, तर हा त्या विधवा महिलांचा हक्क होता. त्या अतिरेक्यांचा आकांना दिलेला इशारा होता की भारताकडे वाकड्या नजरेनं बघाल तर परिणाम खूप भयंकर होतील आणि परिणाम भयंकर झाले सुद्धा. नऊ क्षेपणास्त्रांच्या गर्जनेतून रावळपिंडीपासून बहालपूर, मुझफ्फराबादपासून मीरपूरपर्यंत सगळी अतिरेकी ठिकाणं भारतानं उद्ध्वस्त करून टाकली. पाकिस्तानी जमीन रक्तानं लाल झाली, अतिरेकी अड्डे बेचिराग झाले. हा प्लॅन नेमका कसा झाला आता ते बघूयात. गेल्या वेळी सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केल्यामुळे पाकिस्तान यावेळी तयार होतो, त्यामुळे भारतानं त्याला मूर्ख बनवलं. भारतानं सहा मे रोजी जाहीर केलं की दोनशे चौवेचाळीस वेगवेगळ्या भागांमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतरचा हा सगळ्यात मोठा युद्धाभ्यास होता. पाकिस्ताननं याकडे आपलं लक्ष केंद्रित केलं आणि आपल्या सगळ्या गुप्तहेर संघटनांना मॉकड्रिलबद्दल लक्ष द्यायला सांगितलं. भारतानं त्यांना फसवून आकाशातून एअर स्ट्राईक करत पाकिस्तानमधील नऊ अतिरेकी अड्ड्यांवर हल्ला केला. आता झालं असं की जेव्हा पूर्ण भारत शांत झोपेत होता तेव्हा भारतीय वायुदलानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. भारताच्या मिराज दोन हजार, सुखोई तीस, स्वदेशी तेजस लढाऊ विमानांनी आकाशात गर्जना केली. अत्यंत खतरनाक क्षेपणास्त्र आकाशातून डागली गेली. संरक्षण मंत्रालयानुसार ही नऊ ठिकाणं भारताविरुद्ध अतिरेकी कारवायांची योजना आखत होती. उपग्रहांच्या मदतीनं या ठिकाणची पुष्टी करण्यात आली, कारण भारताला फक्त अतिरेक्यांना मारायचं होतं, पाकिस्तानी नागरिकांना नाही. सगळ्यात आधी रावळपिंडीवर निशाणा लावण्यात आला. तिथं लष्कर ए तोयबाचं सर्वात मोठं प्रशिक्षण केंद्र होतं. इथेच पाकिस्ताननं भारताविरुद्ध कारवाई केली होती. त्यानंतर भारतानं बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदच्या अड्ड्यावर हल्ला केला. इथून पुलवामा हल्ल्याची साजिश रचली गेली होती. या हल्ल्यात त्यांचा टॉप कमांडर मौलाना तालिब मारला गेल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मुझफ्फराबाद, जो की पीओके मध्ये आहे आणि जो अतिरेक्यांचं कमांड सेंटर आहे, इथूनच सर्वत्र शस्त्र पुरवली जात होती. तिथं पन्नास टन गोळी बारूद होतं, तेही उडून टाकण्यात आलं. त्यानंतर मीरपूर, जिथे भारतात घुसखोरीसाठी प्रशिक्षण दिलं जातं, त्यालाही भारतानं नष्ट करून टाकलं. त्यानंतर कराचीच्या आजूबाजूला ड्रोन हल्ल्याचं प्रशिक्षण देणारी केंद्र होती, त्यांनाही कायमचं नष्ट केलं. नंतर बलुचिस्तान आणि आणखी पीओके मधील काही गुप्त ठिकाणं भारतानं उडवून टाकली आहेत. तिथे अनेक अतिरेकी उपस्थित होते. या हल्ल्यात किती अतिरेकी मारले गेले याचा नेमका आकडा अद्याप समोर आलेला नाहीये, कारण ही माहिती सूत्रांच्या आधारे आहे. तर भारतीय सेनेकडून अधिकृत घोषणा झालेली नाहीये. आता पाकिस्तान जगासमोर रडतोय, तो असं म्हणतोय की भारतानं आमच्या नागरी भागांना लक्ष्य केलं, आमच्या सैनिकांवर हल्ला केला. यावर भारतीय संरक्षण मंत्रालयाने स्पष्ट केलंय की आमच्याकडे एकदम ठोस पुरावे आहेत जे आम्ही देऊच. आमच्याकडे अतिरेकी ठिकाणांची अचूक माहिती होती. आता सगळ्या जगाला माहिती आहे की पाकिस्तान अतिरेक्यांना पाळतो, त्यांना सांभाळतो. स्वतः अमेरिकेने ओसामा बिन लादेनला पाकिस्तानमध्ये घुसून मारलं होतं. त्यामुळे पाकिस्तान हे कधीच मान्य करणार नाही की भारतानं त्यांच्या अतिरेकी अड्ड्यांवर हल्ला केला. तो हेच म्हणत राहील की भारतानं आमच्या नागरी भागांवर बॉम्ब टाकलेत. पण याचा काही फरक पडणार नाही, कारण पाकिस्तानची खोड सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे अमेरिका आणि इस्रायल भारताच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. ऑपरेशन सिंदूर हे फक्त एक कारवाई नव्हती, तर पूर्ण भारताचा राग आणि आक्रोश होता आणि भारत सरकारकडून त्या तमाम विधवा महिलांच्या सिंदूराला वाहिलेली श्रद्धांजली होती. भारतानं केलेल्या या मोहिमेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आमच्या Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.